महाराष्ट्र राज्य 1960 साली अस्तित्वात आले आणि 2च वर्षात विधिमंडळाची निवडणूक घेण्यात आली. या निवडणुकीत काँग्रेसने बहुमत मिळवले आणि आजच्या महाराष्ट्र राज्याची राजकीय वाटचाल सुरू झाली. 1962च्या राजकीय परिस्थितीला समजून घेण्यासाठी त्याआधीच्या 2 दशकांची मराठी भाषिक प्रदेशाची वाटचाल थोडीशी बघू. 1956 साली राज्य पुनर्रचना आयोगाद्वारे मुंबई राज्याचे नवे क्षेत्र ठरवण्यात आले. त्यामध्ये सौराष्ट्र आणि कच्छ याचा समावेश करण्यात आला होता. तसेच मध्य प्रदेशातील नागपूर विभाग आणि हैदराबादमधील मराठी भाषिक मराठवाडा विभाग जोडण्यात आला. तसे पाहिले तर 1960 पासून महाराष्ट्राच्या राजकारणाने अनेक चढउतार पाहिले. त्यातीलच काही घटना पाहू. दक्षिणेचे धारवाड, विजापूर आणि बेळगाव हे जिल्हे तत्कालीन म्हैसूर राज्यात गेले. चंदगड तालुका महाराष्ट्रात ठेवण्यात आला. या पुनर्रचनेमुळे मुंबई विधानसभेच्या मतदारसंघाची संख्या 315 वरून 396 झाली. त्यामुळेच 1957 साली झालेल्या निवडणुकांमध्ये 396 मतदारसंघासाठी निवडणूक घेण्यात आली होती. मुंबई द्विभाषिक राज्यातून आपापली भाषा बोलणारी स्वतंत्र राज्य असावीत यासाठी गुजराती आणि मराठी लोकांनी प्रयत्न केले. मराठी भाषिकांनी संयुक्त महाराष्ट्रासाठी आणि गुजराती भाषिकांनी महागुजरात चळवळीतून ही मागणी लावून धरली आणि अखेर 1 मे 1960 रोजी राज्याची विभागणी झाली. गुजराती भाषिकांचे गुजरात व मराठी भाषिकांचे महाराष्ट्र राज्य तयार झाले. या महाराष्ट्र राज्यात मध्य आणि बेरार प्रांतातील 8 जिल्हे आणि हैदराबादचे 5 जिल्हे समाविष्ट केले गेले. 1946 ते 1952 या कालावधीत मुंबई प्रांताचे पहिले मुख्यमंत्री म्हणून बाळासाहेब खेर निवडले गेले. त्यानंतर मोरारजी देसाई यांनी 4 वर्ष हे पद सांभाळले. 1956 ते 1960 या 4 वर्षात यशवंतराव चव्हाण मुंबईचे मुख्यमंत्री होते आणि 1960 साली नव्या आणि आज अस्तित्वात असलेल्या महाराष्ट्राचे ते पहिले मुख्यमंत्री झाले. 1956 साली मुंबई राज्याच्या राज्यपालपदी श्रीप्रकाश यांची नियुक्ती झाली होती. श्रीप्रकाश या पदावर 1962 पर्यंत असल्याने आजच्या महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल होण्याचा मान त्यांच्याकडे गेला. 1962 साली महाराष्ट्र विधानसभेच्या 264 मतदारसंघासाठी निवडणुका झाल्या. स्वातंत्र्य चळवळीपासून काँग्रेसचा असलेला प्रभाव नव्या राज्याच्या निवडणुकांमध्येही दिसून येऊ लागला. या निवडणुकीत काँग्रेसने सर्व 264 जागा लढवल्या. त्यातीलच 215 जागा जिंकून विधानसभेत एकतर्फी बहुमत मिळवले. काँग्रेसनंतर दुसऱ्या क्रमांकावर असणाऱ्या शेतकरी कामगार पक्षाकडे केवळ 15 जागा होत्या. म्हणजेच पहिल्या क्रमांकाचे काँग्रेस आणि दुसऱ्या क्रमांकाचे शेकापा यांच्यामध्ये चक्क 200 सदस्यांचे अंतर होते. विधानसभेची स्थापना झाल्यानंतर सभापतीपदी बाळासाहेब भारदे यांची निवड झाली. बाळासाहेब भारदे हे सलग 2 विधानसभांसाठी सभापती होते. 1962 ते 1972 असा प्रदीर्घ काळ ते विधानसभेचे सभापती होते. त्यातच 1962 मध्येच यशवंतराव चव्हाण यांची संरक्षणपदी निवड झाल्याने ते महाराष्ट्र सोडून केंद्रात गेले. त्यानंतर मारोतराव कन्नमवार यांनी राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. चंद्रपूर जिल्ह्यातील सावली मतदारसंघातून ते निवडून आले. तत्पूर्वी त्यांनी मुंबई राज्यातील विधानसभेसाठीही याच मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले होते. त्यामुळे मुख्यमंत्रीपदी बसणारे ते विदर्भाचे पहिलेच नेते म्हणावे लागतील. मात्र वर्षभरातच मुख्यमंत्री पदावर असतानाच त्यांचे निधन झाले. 14 नोव्हेंबर 1963 रोजी कन्नमवार यांचे निधन झाल्यानंतर पी. के. सावंत यांची काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून नेमणूक झाली. पी. के. सावंत यांनी 4 डिसेंबरपर्यंत मुख्यमंत्रीपद सांभाळल्यानंतर वसंतराव नाईक हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले.